Good morning, welcome to my new blog. आज आहे थर्सडे आणि आज आम माझा आणि मायराचा नाश्ता झाला आहे. पास्ता केला होता मी नाश्त्यासाठी. आमचं दोघांचा नाश्ता झाला आहे. विशालनी आल्यावर भात खाल्ला होता म्हणून त्याने काही नाश्ता केला नाही. आता मी जेवण बनवते. चला मी आज दाखवते तुम्हाला मटकीची भाजी आणि चपाती बनवते मी आज. आणि फ्रीज उचकते बघा, लॉक केला होता, आत्ताच मी उघडला मटकी काढण्यासाठी, पण तिने लगेच चान्स मारून आता ती काहीतरी घेणार त्याच्यातून. आणि आता मी बनवते मटकीची भाजी आणि चपाती. पास्ता सकाळचा उरला आहे थोडा, पण ठीक आहे, मी खाईल नंतर. आणि मग आता नंतर आता मी मटकीची कालवण, चपाती आणि भात करते. बघितला ब्लॉग लास्टपर्यंत. चला बाय. कशाला ते घेतलंस ना ते? मी कूट बनवते पहिला शेंगदाण्याचा. पहिला आता नॉर्मल भाजीसाठी थोडा बनवते, नंतर मग आठवड्याचा बनवून ठेवते. आणि कूट संपला दोन तीन दिवस झाले आणि सगळं शिफ्टिंग वगैरे चालू होते, म्हणून म्हटलं बरण्या वगैरे घासायला लागेल, म्हणून मी काही बनवलं नाही आहे कूट. एवढी अशी मटकी घेतली आमच्या दोघांना. जास्त मटकी बघू आता विशाल खातोय का बाहेर. आणि बाकीचे मटकी तसेच ठेवते, नंतर नेक्स्ट कधीतरी करता येईल. वॉश करून घेते. ॲक्च्युली मायराचा मार खाल्ल्याशिवाय एकही दिवस जात नाही. मी गॅस चालू केला आणि तिने बंद केला गॅस. पागल. जा खाली उतर, मला कांदा दे तिथून. इथं इथं फ्रीजमध्ये कांदा कोण ठेवतो बाई? तिला म्हटलं कांदा छानपैकी तापलेला आहे, त्याच्यात मी आलं लसूण टाकला. हळद. बाहेर उतर एक मिनिट खाली.
आमटी टाकले एका साईडला, कुकर लावला. आता मी कपडे धुते, म्हणजे कपडे मगाशीच झालेत ऑलरेडी धुवून, बट मायराने बुटं आणलीत खालून धुण्यासाठी, ती बुटं धुवायचीत आणि बॅग धुवायची, जे कपडे भरून गावी नेत होती बॅग धुवायची. तर मग दोन गोष्टी राहिल्या त्या धुवून टाकल्या आणि मग बाकीचं का लादी वगैरे ते झाले, भाकरी आणि कपडे राहिले. तर कपडे होतपर्यंत कुकर होईल, मग नंतर भाकरी करते. काल भाजी आणली होती मेथीची आणि शेपूची, ती पण साफ करायची. जेवण बनवते मग साफ करते. अजून विशालला उठायला खूप वेळ आहे, मग भाकरी नंतर करते गरम गरम. बाकीचं काम तोपर्यंत करून घेते. चला बघूया. जे झोप झाली आमच्या तिघांची पण. विशाल अजून झोपला, अजून उठला नाही. मायरा मी उठले, त्याचा जायचा टाईम झाला आता, म्हणजे एक दोन एक पाच. कशाला चढलेस वर? हा तिचं ते नेहमीच असंच चालू असतं, किचन चढायचं आणि काय ना काय उद्योग करून घ्यायचा. आता तिने पाण्याची बॉटल घेतली होती, परत ती तर वर पाणी मला बोलली दे, आणि आता मी दिले तर परत ती त्याच्यात वतायला चालू आहे. तिचं हे नेहमीचं चालू असतं काय ना काय. चला आता आपण टिफिन बनवूया माया विशालचा. शेपूची भाजी आणि चपातीच बनवायची आहे. पटपट पीठ वगैरे मळते आणि मग नंतरला भेटूया. चला, काय बघतीयस मायरा बाहेर? पूर्ण किचन उभी ते टाकले शेपूची. हे बघा, मी आता चपात्या करते. मग मायरा बाबा आले माझ्यापाशी गेले. भाजी चपाती झाली आणि आजी आली होती घरी, कारण की तिचा बड्डे होता, बड्डे सेलिब्रेशन करायचं होतं म्हणून तिला बोलवलं होतं. तर विशाल आणि मी इथे नाश्ता करत होतो, त्याला नाईटला जायचं होतं म्हणून. नंतर आम्हाला गिफ्ट घ्यायला जायचं होतं आजीला, म्हणून मी आणि मम्मी गिफ्ट घ्यायला गेलो. तिथे पर्स घेतले मी आणि आजी मम्मीने डॉल घेतले, तिला डॉल आवडते म्हणून. ओमन मी केक आणायला गेलो होतो तिथूनच. तिला रवा केक आवडतो, बट रवा केक अर्धा तासानंतर येणार, फ्रेश येणार होता, म्हणून म्हटलं आपला आईस केक घ्यावा. आईस केक घेतला आणि नंतर आम्ही बड्डे सेलिब्रेशन करायला स्टार्ट केलं, कारण मम्मीला पण हॉस्पिटलला जायचं होतं आणि विशालला पण नाईटला जायचं होतं. मग नंतरला बड्डे सेलिब्रेशन केलं आणि आजी थांबणार होती आज आज रात्री, तिला उद्या इकडूनच जॉबला जायचं होतं म्हणून मसाले भात आणि पापड लोणचं केलं असं साधं, कारण की ऑलरेडी माझी भाजी चपाती झाली होती बनवून. त्यानंतरला मायराला आईस्क्रीम खायची होती म्हणून आई आईने आईस्क्रीम आणला, म्हणजे आजीने आईस्क्रीम आणायला काही आईस्क्रीम आणली, तर आईस्क्रीम वगैरे खाल्ली. तर असा काय होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटे उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.